असे सांगा.
आता दहा टक्केचं सांगते तुम्हाला. आपण दहा टक्के चाळीस टक्के दहा टक्के चाळीस टक्के त्याच्यानुसार करू. आता तीनशे चाळीसच्या दहा टक्के किती आहे? चौतीस. चौतीस गुणिले काय करायचं? दोन पूर्णांक सतरा.
मगाचा फॅक्टर.
किती आलं?
त्र्याहत्तर पॉईंट अठ्याहत्तर.
त्र्याहत्तर पॉईंट अठ्याहत्तर. म्हणजे तिथं लागवडीचा डोस तुमचा किती झाला? त्याला भागिले करा ना पंचेचाळीस.
दीड पोतेमध्ये होते ते. दोन पोते, तीन पोते लागत तिथं, अडीच पोते लागत, तीन पोते.
हे बघा, चौतीस किलो तुम्हाला युरिया द्यायचा आहे, नत्र द्यायचा आहे, त्यासाठी तुम्हाला युरिया द्यायचा आहे.
हो.
मग आपण काय करणार आहे? चौतीस गुणिले काय करणार?
दोन पॉईंट
दोन पूर्णांक सतरा. किती आलं तुमचं उत्तर?
त्र्याहत्तर पॉईंट अठ्याहत्तर.
त्र्याहत्तर. आता युरियाचं पोतं किती किलोचं आहे?
चाळीस किलोचं आहे.
हा, चाळीस किलोचं आहे ना? मग
पंचेचाळीस पंचेचाळीस आहे.
चाळीस आहे, पंचेचाळीस आहे,
चाळीस आहे का पंचेचाळीस आहे?
पन्नास धरावं.
त्याने त्याला डिवाइड करा, डिवाइड करा.
पन्नासच असते पोतं.
शहात्तर भागिले पंचेचाळीस करा. किती गुणे आलं?
युरियाचं पोतं पन्नासचं असते सर.
नाही, आता कमी झालं.
एक एक गोणी आणि वरती काय
दोन प्रमाणे.
हम्म.
येईल?
एक त्रेसष्ट.
हा, म्हणजे एक गोणी, एक गोणी आली ना तुमची, आणि वरती त्रेसष्ट म्हणजे वीस किलो, त्याच्या निम्म आलं, म्हणजे दीड
एक क्विंटल त्रेसष्ट.
दीड बॅग, दीड बॅग,
गोणी, दीड गोणी तुम्हाला लागवडीला द्यायची युरियाची.
दीड बॅग.
कळलं का?
रेणुकर साहेब, ल- गोणीमध्ये देऊन देऊ आपण.
हो की नाही?
हम्म, चालतंय.
दुसरं चाळीस टक्के तुम्हाला द्यायचं आहे. आता तीनशे चाळीसचे चाळीस टक्के किती आहे? किती येणार?
एकशे छत्तीस.
एकशे छत्तीस किलो नत्र द्यायचा आहे. आता त्या नत्रासाठी तुम्हाला काय द्यायचं आहे? युरिया तुम्ही सांगणार द्यायला शेतकऱ्यांना, सांगणार ना? मग एकशे छत्तीस किलो नत्रासाठी युरिया तुम्ही किती देणार?
हो.
कसं करणार कॅल्क्युलेशन? एकशे छत्तीस गुणिले काय करायचंय परत?
दोन पॉईंट सतरा.
किती येतं?
दोनशे पंच्याण्णव पॉईंट बारा.
दोनशे पंच्याण्णव पॉईंट बारा. त्याला भागिले पंचेचाळीस करा. किती गोण्या आल्या?
सहा पंचावन्न.
सहा पंचावन्न म्हणजे सात गोण्या. दुसऱ्या वेळेस तुम्ही किती गोण्या सांगणार?
सात.
सात गोण्या. परत दहा टक्के तुम्हाला द्यायचं आहे, त्यावेळेस किती गोण्या सांगणार?
हो.
दीड गोणी.
दीड पहिले सात.
परत चाळीस टक्के द्यायचं, त्यावेळेस किती गोण्या सांगणार?
सात.
सात गोण्या. म्हणजे इथं तुमचा हिशोब क्लिअर झाला नत्राचा.
सोळा गोण्या लागल्या एकूण.
कळलं कसं काढलं?
अठरा अठरा.
कळलं का? काहीच अवघड नाहीये, गणित आहे पण ते खूप सोपं गणित आहे. दुसरं आहे स्फुरद. आता स्फुरद.